हिमालयाच्या पर्वतरांगाबद्दल माहिती करून घेणार आहोत. हिमालयाच्या ज्या पर्वतरांगा आहेत बघा, ह्या तुमच्या वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये पहिली हिमालयाची पर्वतरांग असते किंवा जी ट्रू himalayan रेंज असते त्याला आपण काय म्हणतो, ग्रेट himalayan रेंज किंवा हिमाद्री असं म्हणतो. ही तुमची नंगा पर्वत जम्मू काश्मीर पासून ते नामचा बरवा अरुणाचल पर्यंत काय स्थित आहे. त्यानंतर तुमची एक मध्य himalayan रेंज असते, त्याला आपण हिमाचल म्हणतो. ही तुमची डिस्कंटिन्युअस रांग आहे आणि ती नेपाळपर्यंतच पाहायला मिळते. नेपाळमध्ये महाभारत रेंज आहे, तिला काय म्हणतात, मध्य हिमालयाची ती रेंज. त्यानंतर तुमची एक तिसरी कंटिन्युअस himalayan रेंज आहे, तिला आपण शिवालिक म्हणतो. ती तुमच्या जम्मू काश्मीर पासून ते अरुणाचल पर्यंत काय स्थित आहे. नंतर तुमच्या himalayan रेंजचा एक पूर्वांचल असा पार्ट येतो, त्याला आपण पूर्वांचल himalaya म्हणतो. ते तुमच्या ईशान्य भारताच्या स्टेटमध्ये पाहायला मिळतात. त्यामध्ये तुमचं Naga hills, Mizo hills, Lushai hills ह्या सगळ्या असतात. आणि himalaya तयार होण्याच्या आधी सुद्धा एक पर्वतरांग तयार झालेली आहे, त्याला आपण ट्रान्स himalayan रेंज म्हणतो. यामध्ये तुमचा काराकोरम, लडाख, झास्कर यासारख्या पर्वतरांगा पाहायला मिळतात. त्याचंच एक एक्सटेन्शन तुम्हाला कैलास पर्वतरांग तिबेटमध्ये सुद्धा पाहायला मिळतं. इथून तुमची सिंधू आणि तुमची सतलज नदी यांचा उगम होता, नंतर त्या भारतामधून फ्लो करतात.